पाडव्याच्या दिवशी घरासमोर गुढी उभारून सर्वजण आपली सांस्कृतिक परंपरा जपत असतात. हीच परंपरा जपत त्याच्यासोबत वाचन संस्कृतीही जपणूक व्हावी या उद्देशानं Rajgurunagar येथील पुस्तक मैत्री गॅलरीमध्ये विद्यार्थ्यांनी पुस्तकांची गुढी उभारली. समाजासमोर वाचन संस्कृतीचा नवा आदर्श ठेवण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. सध्या मोबाईलच्या युगात सगळ्यांचेच वाचनाकडे दुर्लक्ष होत आहे. विद्यार्थ्यांनी पुस्तकाची गुढी उभारून पुस्तकाचे महत्त्व पटवून देत समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न केला.
आधी मी आभा खिस्मतराव आणि आज आपण पुस्तकमैत्रीने पुस्तकांची गुढी उभारली आहे. ती म्हणजे आपण नवीन वर्षाची सुरुवात ही पारंपरिक पद्धतीने घरी करूनच आपण आपल्या पुढच्या वर्षाची सुरुवात ही पुस्तकांनी केली आहे आणि आपले पुढचे वर्ष हे पुस्तकांशी निगडीत असेल अशी अपेक्षा आहे.
नक्की कारण काय पुस्तकांची गुढी उभारण्याचं?
कारण म्हणजे वर्षभर आपण नवीन पुस्तकं वाचू, पुस्तकाचे महत्त्व काय आहे, त्याचा आपल्या आयुष्यात काय परिणाम होतो हे सिद्ध करण्यासाठी आपण हा उपक्रम राबवला आहे.
नमस्कार. प्रथमतः सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव क्षितिज हनुमंत भवारी आहे. मी इयत्ता 8वीत पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत आहे. खरं तर आजच्या युगामध्ये मुलं मोबाईलमध्ये जास्त टाईम इन्व्हेस्ट करत असतात, पण आपल्याला त्याच्यातून त्यांना बाहेर काढायचं आहे, त्यांना एक नवीन पर्याय द्यायचा आहे, तर तो म्हणजे पुस्तक. पुस्तक मैत्री हे काम चांगल्या प्रकारे राबवत आहे.
गुढी उभारण्याचं काय कारण, काय केलं तुम्ही आज?
गुढी उभारण्याचं कारण हे आहे की मुलांना जाणीव होईल की काय वाचलं पाहिजे, कसं वाचलं पाहिजे आणि का वाचलं पाहिजे. ते जर मुलांना जर समजलं तर आपल्याला व मुलांनाही त्याचा खूप फायदा होईल.